विविध मुद्द्यांवर केलेल्या गदारोळामुळे प्रभावित. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी विरोधकांच्या वर्तनावर केली टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील इंडिया फर्स्ट आणि मेक इन इंडिया धोरणांची रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याकडून प्रशंसा. अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांसाठी मुंबई महापालिकेतर्फे जय्यत तयारी. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या प्रोबा थ्री मिशन अंतर्गत P S L V C या अंतराळ यानाचं यशस्वी प्रक्षेपण. ब्रिस्बन इथं झालेल्या महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाची भारतावर पाच खेळाडू राखून मात. आणि फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उद्यापर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा इशारा. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा आज थोड्याच वेळात शपथविधी होणार आहे. त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून Ajit Pawar आणि एकनाथ शिंदेही शपथ घेणार असल्याची माहिती आहे. देवेंद्र फडणवीस यांची भाजपा विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड झाल्यानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांनी काल राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. राज्यपालांनी दिलेल्या वेळेनुसार आज संध्याकाळी साडेपाच वाजता आझाद मैदानात महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह केंद्रातले ज्येष्ठ मंत्री, भाजपा नेते, रालोआ शासित राज्यांचे मुख्यमंत्री यांच्याचबरोबर विविध राजकीय नेते उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय संत, महात्मे, विविध क्षेत्रातले मान्यवर यांनाही या सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलं आहे. शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत अशी माहिती शिवसेना नेते उदय सामंत यांनी दिली आहे. शिंदे यांनी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं अशी विनंती महायुतीच्या सर्व नेत्यांकडून केली जात होती. मात्र शिंदे यांनी त्याबद्दल निर्णय घेतला नव्हता. अखेर शिवसेनेच्याच नेत्यांनी शिंदे यांची भेट घेऊन त्यांना शपथ घेण्याबद्दल गळ घातली. त्यानंतर त्यांनी ही विनंती मान्य केली असल्याचं सामंत यांनी सांगितलं. एकनाथ शिंदे राज्य सरकारमध्ये सहभागी झाले नाहीत तर शिवसेनेचे इतर नेतेही सहभागी होणार नाहीत अशी भूमिका घेतल्याचं शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी सांगितलं.
राज्यात आज होणाऱ्या शपथविधी समारंभासाठी अनेक केंद्रीय मंत्री, भाजपा नेते तसंच रालोआशासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचं मुंबईत आगमन होत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या कार्यक्रमासाठी सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाले आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरीही मुंबईत आले आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा हेही मुंबईत आले आहेत. राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्माही मुंबईत दाखल झाले आहेत. तसंच आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्माही या कार्यक्रमासाठी सहभागी होण्यासाठी मुंबईत आले आहेत. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामीही या सोहळ्यासाठी मुंबईत पोहोचले असून त्यांनी आगामी सरकारला शुभेच्छा दिल्या आहेत.
महायुति गठबंधन को यहाँ पर पूरा भारी बहुमत मिला है और अब देवेंद्र जी को सब लोगों ने मिलकर जो है नेता चुना है. मैं उनको शुभकामनाएं देता हूं, बधाई देता हूं और हमारे प्रधानमंत्री आदरणीय मोदी जी के मार्गदर्शन में महाराष्ट्र तेजी से विकास की ओर आगे बढ़ेगा. डबल इंजन की सरकार यहाँ पर बहुत अच्छा काम करेगी.
तर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनीही या सोहळ्याच्या आधी आपल्या भावना व्यक्त केल्या.
की परत एकदा महाराष्ट्रामध्ये डबल इंजिनचं सरकार आलेलं आहे आणि नक्कीच म्हणजे आपण ज्या डबल गतीने महाराष्ट्राचा विकास करण्याचा जो स्वप्न आणि शब्द माननीय मोदीजींनी आणि देवेंद्रजींनी लोकांना दिला होता, तो लोकांनी कौल दिल्या म्हणजे एन डी एला दिल्याबद्दल मी खरोखरच लोकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि नक्कीच म्हणजे माननीय देवेंद्रजींच्या स्वप्नातलं दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी त्यांनाही खूप खूप शुभेच्छा.
महायुतीच्या आज होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे, अशी माहिती मुंबईचे पोलीस सहआयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी दिली. सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी पाच अतिरिक्त आयुक्त, पंधरा उपायुक्त, सातशे अधिकारी आणि तीन हजारापेक्षा अधिक पोलीस कर्मचारी यांच्याकडे देण्यात आली आहे. याशिवाय राज्य राखीव पोलीस दलाच्या पाच तुकड्याही तैनात असतील असं त्यांनी सांगितलं. शपथविधीला येणाऱ्यांसाठी वाहनतळ व्यवस्था तसंच वाहतूक इतरत्र वळवण्यासाठीही विशेष प्रयत्न करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. आठ हजारापेक्षा अधिक सीसीटीव्ही या संपूर्ण परिसरावर नजर ठेवून असतील. महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचारीही तैनात असल्याचं चौधरी यांनी सांगितलं.
जहाँ पब्लिक का एंट्री है वहाँ से और सभी जो एंट्री गेट हैं D F M D, H H M D, ये सब यंत्रणा भी इसमें लगाया गया है. उसके साथ साथ पार्किंग का व्यापक नियोजन इसके साथ साथ किया गया है, ट्रैफिक डाइवर्जन किया गया है और जो सुरक्षा के हिसाब से जो तैयारी मुंबई शहर में करनी चाहिए वो सब जो एंट्री पॉइंट है उसके साथ साथ जो महत्व के जो हाई फुटफॉल के पॉइंट है वहाँ भी डिप्लॉयमेंट किया गया है. हमारे आठ हज़ार से ज़्यादा सी सी टी वी कैमराज है, वो भी प्रत्येक उस पर निगरानी रखेंगे. हमारी.
राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत श्री सिद्धिविनायक मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि पूजा अर्चना केली. त्यानंतर मुंबादेवीचंही त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपाचे इतर नेते उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस यांनी सागर या शासकीय बंगल्यावर राज्यमातेचा दर्जा देण्यात आलेल्या गोमातेची देखील पूजा केली. देवेंद्र फडणवीस आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. यानिमित्त चंद्रपूर जिल्ह्यातल्या मूळ गावी गावकऱ्यांसह त्यांच्या मित्रांनी आनंद व्यक्त केला. फडणवीस यांचे बालमित्र रवींद्र बोकारे यांनी फडणवीस यांना शुभेच्छा देत त्यांच्या बालपणीच्या आठवणी गाज जागवल्या.
फार आनंदाची गोष्ट आहे की आज आमचं बालमित्र पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतोय. बालपणाच्या बऱ्याच आठवणी त्यांच्या आहेत, जे त्यांच्यातला त्यावेळेसची बुद्धिचातुर्य ते आम्हाला त्यावेळेस समजत नव्हतं, पण ते आज आता आमच्या म्हणजे पाहिल्यानंतर लक्षात येतं. बालपणात त्यांनी खूप म्हणजे इथे वेळ घालवला, बराच बरेच दिवस इथे ते राहायचे. हे आजोळ त्यांचं असल्यामुळे इथे तसं आजही त्यांचं येणं जाणं आहे. वेळ मिळाला की त्यांच्या ह्या सगळ्या यशाबद्दल पाहताना आम्हाला ते सगळ्या प्रसंग आठवतात. त्या प्रसंगांमध्ये बालपणी खेळलेल्या आमच्या वाड्यामध्ये किंवा फडणवीस वाड्यांमध्ये ज्या मस्त्या त्यांच्या होत्या, जो मिश्किलपणा त्यांचा होता तो आजही त्यांच्यामध्ये बराचसा दिसतो. आम्ही एकत्र आधी जरी भेटलो तरी त्याच पद्धतीने त्यांचं वागणं आमच्यासोबत असतं आणि त्याच्यात फार आनंद वाटतो.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदाची आज शपथ घेणार आहेत. यानिमित्त राज्यभरात जल्लोष केला जात आहे. ठाण्यातील कोळी बांधवांनी आणि भाजपा कार्यकर्त्यांनी कोळीवाड्यात पारंपरिक गाण्यावर ठेका धरत आनंद व्यक्त केला.
आजच्या शपथविधी सोहळ्यासाठी आझाद मैदानावर राज्यभरातून कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येनं नागरिक दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री म्हणून फडणवीस शपथ घेत असल्याबद्दल नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मोदी मोदी और फडणवीस जो बोलते हैं वो करके दिखाते हैं. वापस मैं फिर आऊंगा तो ऐसे आए कि विरोधक की पूरा सपना साफ कर दिया. पाँच साल तो ऐसा काम करेंगे कि दोबारा विरोधक को खड़ा होने का भी चांस नहीं मिलेगा.
उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे Ajit Pawar यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानाबाहेरही दाखल झालेल्या महिला कार्यकर्त्यांनी खास वेशभूषा केली आहे. मी पुन्हा येईन असं आश्वासन जनतेला दोन हजार एकोणीस साली विधिमंडळाच्या शेवटच्या अधिवेशनात देणारे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता पाच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून सत्तेवर येत आहेत.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
गेल्या दहा वर्षात देशाचं राजकारण जसं नरेंद्र मोदी या नावाभोवती फिरत राहिलं, तसंच काहीसं महाराष्ट्राचं राजकारण देवेंद्र फडणवीस या नावाभोवती फिरत होतं. मात्र यात आधी कमालीची लोकप्रियता, मुख्यमंत्रीपद, सकाळच्या शपथविधीनंतर झालेली प्रचंड टीका, कोविड काळात गाजवलेलं विरोधी पक्षनेतेपद, विधान परिषद निवडणूक आणि शिवसेनेतील बंड यावेळी दाखवलेलं रणनीतिक चातुर्य, पुन्हा सत्ताबदल झाल्यानंतर सर्वांना धक्का देत पक्षनिष्ठा दाखवत आणि त्याग करत स्वीकारलेलं उपमुख्यमंत्रीपद, अडीच वर्षात कार्यक्षम प्रशासकाची दाखवलेली चुणूक, लोकसभेतील पराभवाची जबाबदारी आणि त्यानंतर विधानसभेत मिळवलेलं प्रचंड यश असा फडणवीस यांचा प्रचंड चढउतार असलेला प्रवास महाराष्ट्रानं पाहिला. या सगळ्या चढउतारातून देवेंद्र फडणवीस राजकीय नेते आणि व्यक्ती म्हणूनही अधिकाधिक कणखर होत गेले. अत्यंत लहान वयात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणात पाऊल टाकलं. आधी नगरसेवक, नंतर नागपूरचे सर्वात युवा महापौर म्हणून त्यांनी सलग दोन टर्म आपली कारकीर्द गाजवली. या काळात युवा मोर्चाची जबाबदारीही त्यांनी सांभाळली. एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा ते नागपूरच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून निवडून आले. तेव्हापासून आजतागायत ते या मतदारसंघातून सातत्यानं निवडून येत आहेत.
एल एल बीचं शिक्षण घेतलेले देवेंद्र फडणवीस लढाऊ बाण्याचे आक्रमक आमदार म्हणून प्रसिद्ध झाले. जर्मनीत बर्लिन इथल्या विद्यापीठातून त्यांनी व्यवस्थापनाची पदविकाही घेतली आहे. त्याशिवाय देशाविदेशातल्या अनेक परिषदांमध्ये त्यांनी भारताचं नेतृत्वही केलं. अत्यंत अभ्यासपूर्ण भूमिका ठामपणे मांडणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी दोन हजार चौदामध्ये पक्षाला राज्यात पहिल्या क्रमांकावर नेलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपाच्या एकशे बावीस अशा सर्वाधिक जागा जिंकल्या. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदासाठी निवड करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला. याआधी राष्ट्रवादीचा पाठिंबा आणि नंतर भाजपा शिवसेना युतीची सत्ता सांभाळताना त्यांनी आपले राजकीय चातुर्य पणाला लावलं. तर दुसरीकडे राज्याचे दुसऱ्या क्रमांकाचे युवा मुख्यमंत्री म्हणून पदभार सांभाळत प्रशासनावर मांड कसली. या काळात त्यांनी अनेक विकास प्रकल्प, विशेषतः सिंचन प्रकल्प मार्गी लावले. जलयुक्त शिवार योजना आणली, मुंबईच्या विकासाला गती दिली. शिवसेनेचा एकीकडे सत्तेत वाटा तर दुसरीकडे सातत्यानं होणारा विरोध अशी कात्री, त्यातच मराठा मोर्चे, ओबीसी मोर्चे अशा अडचणी. तरी फडणवीस यांनी पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला. जवळपास चार दशकांनी वसंतराव नाईकांनंतर पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे ते दुसरे मुख्यमंत्री ठरले. दोन हजार एकोणीसमध्येही जनतेनं पुन्हा एकदा युतीच्या बाजूनं कौल दिला. मात्र शिवसेनेनं वेगळी भूमिका घेत महाविकास आघाडी स्थापन केली आणि तीन दिवसांच्या मुख्यमंत्री नाट्यानंतर मोठ्या टीकेचा सामना केलेल्या फडणवीस यांना विरोधी पक्षनेता म्हणून जबाबदारी सांभाळावी लागली. याच काळात देशात कोविडही आला. महाविकास आघाडीचे घोटाळे बाहेर काढत फडणवीस यांनी आक्रमक विरोधी पक्षनेत्याचं रूप दाखवलं आणि अडीच वर्षात शिवसेनेत फूट पडून मविआ सरकार पडलं. मोठा पक्ष आणि माजी मुख्यमंत्रीपद असूनही फडणवीस यांनी शिंदे यांना मुख्यमंत्री करत स्वतः उपमुख्यमंत्रीपद घेतलं. नंतर Ajit Pawar ही या सत्तेत सहभागी झाले. या दोन वर्षांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसशी केलेली युती, दोन पक्षांमध्ये पडलेली फूट, तसंच जात, आरक्षण, कायदा सुव्यवस्था अशा विविध मुद्द्यांवरून गढूळ झालेल्या राजकीय वातावरणासाठी जणू काही फडणवीसच जबाबदार आहेत असं चित्र निर्माण करत त्यांना लक्ष्य करण्यात आलं. त्यांच्यावर वैयक्तिक खालच्या पातळीवरची टीका करण्यात आली. मात्र ही सगळी टीका, आरोप संयमानं सहन करत फडणवीस यांनी आपली मर्यादा आणि प्रतिष्ठाही कायम राखली आणि दोन हजार एकोणीस पासून सुरू झालेल्या अनैसर्गिक युती तडजोडीच्या राजकारणाला जशास तसं प्रत्युत्तर देत राजकारणात आपणच चाणक्य असल्याचं त्यांनी सिद्ध केलं. लोकसभा निवडणुकीत राज्याचे धक्कादायक निकाल फडणवीस यांची लोकप्रियता कमी झाली असल्याचे सांगणारे होते, पण अवघ्या सहा महिन्यात फडणवीस यांनी शिंदे आणि Ajit Pawar यांच्यासह लोकसभेच्या काळातलं वातावरण एकशे ऐंशी अंशाच्या कोनात बदलवून टाकत महायुतीला अभूतपूर्व विजय मिळवून दिला.
भाजपाला त्यांच्या नेतृत्वाखाली मिळालेलं हे राज्यातलं सर्वोत्तम यश आहे. सलग तीन निवडणुकीत भाजपाला शंभरच्या वर जागा मिळवून देणारे फडणवीस विविध पक्षातल्या नेत्यांसोबत मैत्रीपूर्ण संबंधांसाठी ओळखले जातात. पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून महायुतीचं सरकार सुरळीत चालवण्याचं आव्हान फडणवीस यांच्यासमोर असेल. महाराष्ट्रात अलीकडच्या काळात उद्भवलेल्या राजकीय अनिश्चितता आणि अस्थिरतेच्या वातावरणातही फडणवीस यांनी विकास आणि सर्वसमावेशकतेचं धोरण पुढे नेणं पसंत केलं. आज जेव्हा देश आपल्या अमृत काळातून जातोय, अशावेळी महाराष्ट्रानं निवडलेला युवा, तंत्रज्ञान स्नेही, गतिमान आणि विकासाभिमुख मुख्यमंत्री देशाच्या विकासगाथेत महाराष्ट्राचं स्थान भरभक्कम करण्यात योगदान देऊ शकेल असा विश्वास आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
आपलं डेझर्ट तर आलं आहे, पण आपले चॅम्पियन नाही आली अजून.
बिल भरायच्या आधी तरी येईल ना?
सो गर्ल्स, काय चाललंय?
बिल बनतंय.
चल, तुझं कार्ड दे. पिन दे.
आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणालाही देऊ नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा. आ ही खाण्याची चॅम्पियनशिप होती का? आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
संभल हिंसाचार प्रकरणी काँग्रेस नेत्यांवर भाजपा खासदार निशिकांत दुबे यांनी केलेल्या आरोपानंतर लोकसभेत झालेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज आधी दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. एका फ्रेंच प्रकाशनात आलेल्या लेखाचा हवाला देत भारताच्या संसदेचं कामकाज विस्कळीत करण्याचे सुनियोजित प्रयत्न विरोधक करत असल्याचा आरोप दुबे यांनी केला. त्यावर काँग्रेस, द्रमुक आणि इतर विरोधकांनी तीव्र आक्षेप घेतला. संसदेच्या सभागृहांच्या कामकाजात वारंवार येणाऱ्या व्यत्ययाबद्दल संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. विरोधकांचं हे वर्तन लोकशाहीसाठी अशोभनीय असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. विरोधकांनी चर्चेत सहभागी होण्याची गरज रिजिजू यांनी व्यक्त केली. त्याआधी प्रश्नकाळात रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्ली मुंबई द्रुतगती मार्गाच्या बांधकामात येत असलेल्या तांत्रिक अडथळ्यांची माहिती दिली.
S M A stone mastic asphalt was used. ये अमेरिका में यूज़ हुआ था, था एक्सप्रेस हाईवे में। इसका पहला प्रयोग हिंदुस्तान में हुआ है और इसलिए इस कॉन्ट्रैक्टर की जो गारंटी पीरियड है, डिफेक्ट लायबिलिटी पीरियड है, वो दस साल का है। आफ्टर नोटिसिंग डेफिशिएंसीज हमने आई I T Kharagpur और आई I T Gandhinagar दोनों को अपॉइंट किया था। Initial findings of the investigation show that there are deficiencies in the S M A layer. ये जो एस एम ए लेयर है, इसमें टायर जाने के बाद कुछ जगह पर वो दब गई है, तो but all the below layers are intact and up to the mark. इसके नीचे वाली लेयर्स जो थी वो बराबर है। ये जो एस एम ए लेयर में फ़र्क आया है उसमें मटेरियल में बदमाशी नहीं हुई है, पर कुछ जगह पर वो रुकी है, ये नीचे जरा दब गई है, ये ध्यान में आया है। और thickness of individual bituminous layers were varying, but but the overall thickness was the same as per the design. इसके बाद में हमने उसको सुधारने के लिए उनको ऑर्डर दिए, उन्होंने सुधारने का काम किया है। ये पहली बार ये वर्ल्ड की बेस्ट टेक्नोलॉजी का उपयोग इसमें किया है।
देशभरात विविध रस्त्यांवर होणाऱ्या अपघातांवर उपाययोजना करण्यासाठी अपघात प्रवण ठिकाणं ओळखून त्या जागांवर आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी चाळीस हजार कोटी रुपये खर्च करणार असल्याची माहितीही गडकरी यांनी दिली. दरम्यान आज राज्यसभेमध्ये विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाजावर परिणाम झाल्यानं सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागलं. दुपारी कामकाजाला पुन्हा सुरुवात झाली. आजही अध्यक्ष जगदीप धनखड यांनी कामकाजात वारंवार येत असलेल्या व्यत्ययाबद्दल नाराजी व्यक्त केली. रशियात मॉस्को इथं झालेल्या पंधराव्या व्ही टी बी या गुंतवणूक मंचावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इंडिया फर्स्ट आणि मेक इन इंडिया या धोरणांची प्रशंसा केली आहे. विकासाला चालना देण्यासाठी स्थैर्य प्रस्थापित करण्याच्या भारताच्या प्रयत्नांची प्रशंसा करत यामुळं भारतात गुंतवणूक वाढली असल्याचं पुतीन यांनी म्हटलं आहे. विशेषतः लघु आणि मध्यम उद्योगांसाठी ही धोरणं उपयुक्त असून त्यामुळेच भारतात गुंतवणूक करणं लाभदायक असल्याचं पुतीन यांनी म्हटलं आहे. भारतात उत्पादन संयंत्र स्थापन करण्यास रशिया उत्सुक असल्याचंही ते म्हणाले. तसंच ब्रिक्स नेत्यांमधील सहकार्य अधिकाधिक वाढवण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. भारत भेटीवर आलेले भूतान नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये द्विपक्षीय बैठक होणार आहे. वांगचुक दोन दिवसीय भारत दौऱ्यासाठी आले असून आज नवी दिल्लीत दाखल झाले. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी त्यांचं स्वागत केलं. उभय देशातील चांगले संबंध आणखी दृढ करणं हा या दौऱ्याचा उद्देश आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूल्यांचं आणि नैतिकतेचं रक्षण करण्यासाठी केंद्र सरकार पूर्णपणे कटिबद्ध असून वंचितांच्या हितासाठी कटिबद्ध असल्याचं कायदा आणि न्यायमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दोन हजार सतरामध्ये नवी दिल्लीत उभारण्यात आलेलं डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्र तसंच विविध योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या योगदानाची संपूर्ण जगाला माहिती होत आहे असं सांगत काँग्रेसनं कायमच बाबासाहेबांच्या कार्यकर्तृत्वाकडे दुर्लक्ष केलं असा आरोप मेघवाल यांनी केला. अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई महापालिकेच्या वतीनं मुंबईत येणाऱ्या अनुयायांसाठी विशेष सोयीसुविधा करण्यात आल्या आहेत. महापालिकेनं चैत्यभूमी, शिवाजी पार्क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निवासस्थान राजगृह यासह आवश्यक त्या ठिकाणी नागरी सेवा सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. अनुयायांसाठी ठिकठिकाणी मंडप, अतिदक्षता कक्ष, व्ही I P कक्ष, नियंत्रण कक्ष, रुग्णवाहिका, आरोग्य सेवा, पिण्याचं पाणी, स्वच्छता, शौचालय तसंच स्नानगृह, बैठक व्यवस्थेसाठी बाकडी, विद्युत व्यवस्थेसह मोबाईल चार्जिंग सुविधा करण्यात आली आहे. तसंच व्यवस्थेवर देखरेख ठेवण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत.
सूचनानुसार शिवाजी पार्क येथील व्यवस्था अत्याधुनिक करण्यासाठी, अद्ययावत करण्यासाठी सर्व प्रयत्न केलेले आहेत. कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात लाखो अनुयायी येतात, त्यामुळं वापर मोठ्या प्रमाणात असल्याने काही प्रमाणात व्यवस्थेवर ताण येतो, मोडतोड होते. त्याच्यासाठी सुद्धा आपण यावर्षी छोटे छोटे असे मदत कक्ष निर्माण केलेले आहेत. T one, T two, three T, T three, T four, T five असे पाच मदत कक्ष शिवाजी पार्क मैदानावर आहेत. मैदानाच्या बाहेर पाच टीम आहेत. रांगेतील अनुयायांसाठी तीन टीम आहेत. त्या ठिकाणी अधिकारी, साहित्य, मनुष्यबळ, कर्मचारी, कामगार, सफाई कामगार यांची व्यवस्था आहे.
कुठल्याही नागरिकांना काही अडचण आली तर त्यांनी शंभर या क्रमांकावरती संपर्क करावा, जेणेकरून पोलिसांची मदत मिळाली जाईल. आम्ही भाविक अनुयायांच्या सोयीकरिता एक व्हिडिओ रिलीज केलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण दर्शनासाठीचे नियोजन कसे आहे त्याबाबतची माहिती देखील दिलेली आहे. ती आम्ही सोशल मीडियामार्फत आमच्या मुंबई पोलीसच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती ती व्हिडिओ शेअर केली.
इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या प्रोबा थ्री मिशन अंतर्गत P S L V C या अंतराळ यानाचं आज नियोजित वेळेनुसार यशस्वी प्रक्षेपण झालं. आज दुपारी चार वाजून चार मिनिटांनी श्रीहरिकोटाच्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून हे अंतराळ यान अवकाशात सोडण्यात आलं. या यानामार्फत युरोपीय अंतराळ संस्थेचे तीन उपग्रह पृथ्वीच्या सर्वात लांब असलेल्या कक्षेत प्रक्षेपित होणार आहेत. या यानामार्फत युरोपीय अंतराळ संस्थेचे तीन उपग्रह प्रक्षेपित होणार आहेत.
ऑस्ट्रेलियात ब्रिस्बन इथं झालेल्या भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यानच्या महिला क्रिकेटच्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा पाच खेळाडू राखून पराभव केला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारताची फलंदाजी ढेपाळली. ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजीपुढं भारताच्या फलंदाजांचा निभाव लागू शकला नाही आणि अवघ्या चौतीस षटकं आणि दोन चेंडूत भारताचा सर्व संघ बाद होऊन केवळ शंभर धावांपर्यंतच मजल मारू शकला. ऑस्ट्रेलियाच्या मेगन स्कॉटनं सर्वाधिक पाच फलंदाज बाद केले. भारताच्या माफक आव्हानाचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाच्या संघानं केवळ सोळा षटकं मध्ये एकशे एक धावा पूर्ण केल्या. तीन सामन्यांच्या या मालिकेत ऑस्ट्रेलियानं एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवा कोरा ओ टी टी मंच प्रसार भारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे. वेव्ज हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर क्यू आर कोड स्कॅन करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यात उद्यापर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांना मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यांसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा थोड्याच वेळात आझाद मैदानावर शपथविधी. एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar ही उपमुख्यमंत्री पदाची घेणार शपथ. पंतप्रधान मोदींसह केंद्रीय मंत्री, भाजपा नेते, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री यांच्यासह राजकीय नेते आणि मान्यवर राहणार उपस्थित. समाजाच्या विविध क्षेत्रातले मान्यवर, सेलिब्रिटी यांच्यासह संत महंत, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनताही उपस्थित राहण्याची अपेक्षा. संसदेच्या दोनही सभागृहांचं कामकाज विरोधकांनी विविध मुद्द्यांवर केलेल्या गदारोळामुळे प्रभावित. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांची विरोधकांच्या वर्तनावर टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील इंडिया फर्स्ट आणि मेक इन इंडिया धोरणांची रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याकडून प्रशंसा. अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांसाठी मुंबई महापालिकेतर्फे जय्यत तयारी. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या प्रोबा थ्री मिशन अंतर्गत P S L V C या अंतराळ यानाचं यशस्वी प्रक्षेपण. ब्रिस्बन इथं सुरू असलेल्या महिलांच्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाची भारतावर पाच खेळाडू राखून मात.
आणि फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे उद्यापर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
Lights, sound.